धिग तो बाईलाधीन परलोकी मान नाही दोन्ही. धिग ज्याचे लोभावरी मन अतिथी पूजन घडेची ना. धिग आळस निद्रा जया फार अमित आहार अघोरिया. धिग नाही विवेक वैराग्य झुरे मना लागी साधूपणा. तुका म्हणे धिग ऐसे झाली लोक निंदक वादक नरका जाती. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पापी आणि प्रमादी माणसाबद्दल अभंगात म्हणतात की जो गृहस्थाश्रमी जो पत्नीच्या आहारी गेलेला आहे त्याचा इहलोकात व परलोकात मान मिळत नाही, कारण तो तिचे ऐकून जर नातेसंबंध खराब करत असेल, आईवडिलांपासून वेगळा राहत असेल तर त्याचा धिक्कार आहे. जे लोक सतत स्वार्थाचा विचार करतात, जो मनुष्य सतत लोभाचा विचार करत असतो त्याच्या हातून अतिथीपूजन घडत नाही. जो स्वतःच्या पुढे कोणाचा आत्मा जाणत नाही त्या मनुष्याचाही धिक्कार असो. ज्याला आळस, निद्रा, भरपूर आहार याची आवड आहे, जो फक्त चांगले खातात आणि घोर कृत्य करतात त्या पुरुषाचाही धिक्कार असो. जो मनुष्य विवेकी आणि वैराग्याविना साधूपणाची अपेक्षा करतो त्या माणसात संयम नाही त्याचाही धिक्कार असो. तुकाराम महाराज म्हणतात, परनिंदा करणारा आणि निष्कारण वाद घालणाराही अंती नरकास जातो, त्याचाही जीवनाचा धिक्कार असो. रामकृष्ण हरी.